तर भगवान बुद्धांच्या आयुष्यातला दुसरा टप्पा, सगळ्यात महत्वाचा टप्पा म्हणजे ते जेव्हा गृहत्याग केल्यानंतर गयेला जेव्हा ध्यान करायला गेले, नाही का, गयेला ध्यान केलं. ध्यान करत असताना बऱ्याचशा गोष्टी असतात. ध्यान म्हणजे सोपी गोष्ट नाही. त्याच्या आधी बुद्धांनी फार ध्यान, कठोर ध्यान केलेलं आहे, नाही का. पाण्यात बसून ध्यान करणं, श्वास कंट्रोल करणं, फार उपवास इतका केला की इथून पुढचा हात लावला मणका लागायचा. अशा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की बुद्धांनी किती ध्यान केलं असेल. तर बुद्धांना जेव्हा एनलाइटमेंट प्राप्त झालं त्यावेळेस सुद्धा मार तिथं परत आला होता. तर मार हा गोष्ट असं आहे ना, मन म्हणजे मार संकल्पना पहिले समजून घ्या की मार संकल्पना काय आहे. मार म्हणजे आपलं मन. बुद्धांनी काय केलं त्यांच्या आयुष्यामध्ये की आता आपल्याला काही काही मुद्रा दाखवल्या जातात, बुद्धांच्या काही ठराविक मुद्रा आहेत. आता लोक काही मुद्रा बनवतात बुद्धांच्या, नाही का, पण जर तुम्ही सगळ्या लेण्या बघितल्या ना तर तिथं सगळ्या मुद्रा तुम्हाला वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. आपण धम्मचक्र परिवर्तन मुद्रा बघितली तर बुद्ध ज्ञान देतात तिथं, नाही का. तर एक ठिकाणी आपण बऱ्याच ठिकाणी भूमिस्पर्श मुद्रा बघतो, तर ती भूमिस्पर्श मुद्रा एनलाइटमेंटशी रिलेटेड आहे, ठीक आहे. वेगवेगळ्या मुद्रा आहेत. तर आता हे जे शिल्प आहे हे शिल्प बुद्धांच्या एनलाइटमेंट संदर्भात शिल्प आहे. आता इथं पण आहे ना बरेचसे लोक वेगवेगळ्या जातक कथा असल्याचं सांगतात. हे वेगवेगळे जातक आहे, पण सगळे जातक जरी पाहिलं आपण तरी प्रत्येक जातक ह्याला फिट होत नाही. म्हणजे जातक कथा आहेत पण त्या कंप्लीट असं 100% कोणी सांगू शकत नाही की ते फिट आहे, ठीक आहे. आता मी माझ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतोय, ठीक आहे. आता तुम्ही बघा, आता इथं काय दाखवलंय, अकराळ विक्राळ एक हत्ती दाखवलेला आहे, ठीक आहे. आणि हत्तीच्या वरती एक माणूस दाखवलेला आहे आणि एक या ठिकाणी स्त्री दाखवलेली आहे. आता याला पुरुष आहे, स्त्री आहे, हा एक याचा भाग आहे, पण ही स्त्री वेशातली आहे, कंप्लीट कपडे घातलेले वगैरे. एक स्त्री आहे जी एक विजय पताका धरून आहे. इथं एक त्रिरत्नाचा सिम्बॉल आहे, म्हणजे हे बुद्धिस्ट रिलेटेड हे आहे, ठीक आहे. म्हणजे पहिला गोष्ट झाली की हे त्रिरत्न इथं सिम्बॉल आहे सर, त्यामुळे हे बौद्ध शिल्प आहे, पक्का आहे. हा इंद्र आहे ना हा नंतरचा प्रश्न आहे, ठीक आहे. आता इंद्राच्या संदर्भात सांगितलं तर इंद्राचा ऐरावत असतो आणि तो खूप मोठा असतो वगैरे वगैरे. पण बुद्ध साहित्यात देखील सांगितलं गेलंय की जो माराचा जो मार हा व्यक्ती आहे किंवा मार हा जो डेमन आहे किंवा मार हा जो राक्षस प्रवृत्तीचा हे आहे, प्रतीक आहे, तो एका अकराळ विक्राळ हत्तीवर बसून येतो, ठीक आहे. ज्यावेळेस बुद्धांना एनलाइटमेंट झालं त्यावेळेस मारांनी बुद्धांवर आक्रमण केलं होतं, हे सगळ्यांना माहिती आहे. मार सैन्य, माराने त्याच्या 10 सैन्य घेऊन बुद्धांवर आक्रमण केलं होतं, ठीक आहे. तर त्या संदर्भातलं हे शिल्प आहे. आता हा एक हत्ती दाखवलेला आहे, पण हा हत्ती जर इथं ह्या व्यक्तीच्या गळ्यात विजयमाळा आहे, ठीक आहे. आता विजयमाळा का, परत एक प्रश्न पडतो. आता त्या मॅडम बरोबर बोलताना प्रत्येक आपल्या मनात प्रश्न पडायला पाहिजे.
लेणीमध्ये आल्यानंतर 100 प्रश्न तुमच्या मनात उपस्थित झाले पाहिजे आणि ते विचारायला पाहिजे. आता विजयमाला का? मग आता विजयमाला संदर्भात कुठं काय लिहिलंय का? तर मारा संदर्भात विजयमाळा बरोबर लिहिलंय की मार हा असा प्रकार आहे, म्हणजे आपलं मन असं आहे की त्याला कोणी जिंकू शकत नाही. मनाला तुमच्यामध्ये ना आत्ता जरी बसवले ना तर तुमच्यामध्ये हजारो विचार येतील एका मिनिटात. जे विपश्यना करत असेल त्यांना चांगलं माहिती आहे. तेव्हा मनाला शांत करता येतं, मनातले विचार कमी करता येतात, पण विचार स्टॉप होत नाही मनातले. समजलं का? म्हणून आणि हे जे विचार आहेत, चांगले विचार असतात, त्याच्यावर वाईट विचार असतात. तर वाईट विचारांची संख्या नेहमी जास्त असते, ते विचार कमी होत नाही. आणि जगात मार हा असा व्यक्ती आहे की जर याच्यावर विजय मिळवला ना तर जगात कुठं भांडणच होणार नाही. समजा तुमच्या मनावर तुम्ही विजय मिळवला आणि तुमचा राग जेव्हा तुम्हाला लक्षात येईल ना, ते कार्टून बघितलं असेल जुनं नाही का, तो असं म्हणतो चल मार मार, नाही नाही नको नको. तर जेव्हा तुमच्या मनात विचार येतो एखाद्याबद्दल वाईट काय करण्याचा, तर तो मार आहे हे डिटेक्ट झालं पाहिजे. यासाठी बुद्धांनी ती संकल्पना मांडली की तुमचा जो वाईट विचार आहे तो तुम्हाला समजला पाहिजे की हा विचार जो माझ्या मनात आलेला आहे हा वाईट विचार आहे आणि हा माझा अहित करणार आहे. म्हणून बुद्ध काय म्हणतात, मार हा अहितकारक असतो. लक्षात आलं? म्हणून आणि मार आहे ना कधीच हारत नाही. म्हणजे हे जे काही वाईट विचार आहेत ना, मनावर ताबा मिळवतात लोक, अरहंत जरी झाले तरी बुद्धत्व प्राप्त होत नाही लोक. परंतु बरेचसे लोक अरहंत होतात, बरेचसे लोक बोधिसत्व होतात, पण बोधिसत्वाच्या नंतरची स्टेप बुद्धत्व आहे. पण बोधिसत्व पुन्हा रिव्हर्स होऊ शकतो किंवा अरहंत तिथपर्यंतच थांबतो, त्याच्या पुढे जात नाही. कारण अरहंत सुद्धा रिव्हर्स होऊ शकतो, अरहंत होत नाही मोस्टली, पण होऊ शकतो. कारण बोधिसत्वाबद्दल ते म्हणलेलं आहे की लोकांच्या कल्याणासाठी बोधिसत्व असतो. ठीक आहे. तर बुद्ध काय झाले, अरहंताच्या वरची स्टेप बुद्धत्व आहे की जिथं बुद्धांचं मन इतकं निष्कलंक आहे. तर बुद्धांच्या म्हणजे असं म्हणतात थाळीतल्या पाण्याला आहे ना आपण टच केलं तर व्हायब्रेशन येतात, पण बुद्धांच्या मनावर राग, लोभ, मोह, मद, मत्सर, जगातली कोणतीही गोष्ट बुद्धाच्या मनावरती इफेक्ट नाही करू शकत. एवढं बुद्धांनी स्वतःचं मन हे केलंय. म्हणून बुद्धांच्या काही स्टोऱ्या आहेत की काही लोकांच्या दारात गेल्यानंतर बुद्धांना जरी ते 10 वेळा बोलले वाईट वाईट तरी बुद्धांनी कधीच हे केले नाही ना तिरस्कार केला कोणाचा. तिरस्कार वगैरे ह्या सगळ्या मार आहेत, हे 10 सेना आहेत. ठीक आहे. म्हणून हा जो मार आहे याच्यावर विजय मिळवता येत नाही. जो बुद्धांनी म्हणून सांगितलं ना, बुद्धांनी सगळ्यात मोठं काम केलं की मनावर विजय मिळाला, म्हणजे आपल्या विचारांवर विजय मिळाला. म्हणून मार हा जो आहे तो ज्यावेळेस हार म्हणजे मार हा नेहमी गळ्यात हार घालून येतो विजयाची, तर त्याला माहित असतं मी याला पराजित करणार आहे. ठीक आहे. म्हणून मार हा विजयाची माळा घालून येतो. म्हणून हा मार आहे हा विजयाची माळा घालून आलेला आहे. आता हा हत्ती दाखवला आहे, पण हा अकराळ विक्राळ आहे आणि हा युद्ध करण्यासाठी आलेला आहे.
हे दाखवण्यासाठी त्यांनी एक वृक्ष उपटलेला आहे मुळासकट. जरी इथं चेहऱ्यावर काही वाटत नाही तरी हा जो वृक्ष उपटल्यामुळं हा मार अग्रेसिव्ह आहे आणि हा भांडण्यासाठी आलेला आहे. ठीक आहे, अग्रेसिव्ह. आणि आता पुढचे आपण शिल्प बघू. तर ही माराची सेना आहे. हे जे असं फेन्सिंग असतं ना, हे बोधिवृक्ष असतो. आता बोधिवृक्ष वेगवेगळ्या प्रकारचे आहे आणि याचं डिटेक्ट केलेलं आहे बरं का. मला जेम्स फर्ग्युसनच्या पुस्तकामध्ये देखील एक हे आलाय की त्यांनी सांगितलंय की हे दोन्ही बोधिवृक्ष आहे. ठीक आहे, तर ही मार सेना आहे ना, म्हणजे मारांनी बुद्धांवर आक्रमण केलं होतं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून इथं एक बोधिवृक्ष, it's represent of Buddha. या बोधिवृक्षावर मार सैन्य बघा तुटून पडलेली आहे पूर्ण झाडांवर. ठीक आहे, आता त्याच्या पुढे गेल्यानंतर आपण जर तुम्ही कधी कधी हे बघा की ज्यावेळेस मार आक्रमण करतो ना, तो बुद्धांच्या ज्या मैत्रीचं वलय आहे किंवा 10 पारामिता आहे, त्या पारामिताच्या मुळे काय झालं की बुद्धांवर जेव्हा त्यांनी बाण मारले त्या बाणाची फुलं झाली. ठीक आहे, तर इथं दाखवलंय की मार बोधिवृक्षावर आक्रमण करतोय. इथे एक छत्रावली पण दाखवली बरं का, नीट पहा, हे छत्र आहे. छत्र कोणाच्या डोक्यावर ठेवलं जातं? जो विद्वान आहे, जो शिक्षक आहे, गुरु आहे, नाही का, जे विद्वत्तापूर्ण लोक आहेत त्यांच्यावर ते छत्र धरलं जायचं पूर्वी, किंवा जो राजा आहे त्याच्यावर धरलं जायचं. तर बुद्ध एक राजा पण होते आणि बुद्ध एक जगातला अतिशय विद्वान, म्हणून जे स्तूपावर आपण छत्रावली बघतो ना, ती छत्रावली एक नसते, तर असंख्य काही ठिकाणी बघा ना असंख्य दाखवले जातात. म्हणजे बुद्धांचं ज्ञान आहे ना असंख्य होतं, प्रत्येक क्षेत्रात होतं. ती छत्रावली दाखवलेली इथे. आणि हा जो हार आहे प्रत्येक झाडाला हार दाखवलेला आहे. लक्षात आलं का तुम्हाला? म्हणजे जरी माराने आक्रमण केलंय पण ते आक्रमण फेल झालंय आणि त्या आक्रमणाचं काय झालंय, हार झाले. आता इथं Maharashtra 10 सेना दाखवलेल्या आहे विविध. तर आता 10 सेना तुम्ही कसं दाखवाल? तर चित्रकार फार हुशार होते शिल्पकार, त्यांनी या 10 सेना दाखवण्यासाठी वेगवेगळे हे केलेले आहे तिथं. म्हणजे काही ठिकाणी घोड्यांची तोंड आहेत नाही का, काही ठिकाणी हत्तीचं तोंड आहे बघा माणसाला, काही ठिकाणी सिंहाचं तोंड आहे, इथे एक सिंह दाखवलेला आहे, इथे एक हत्ती दाखवलेला आहे. अजून एक इथं एक लेडीज आहे, तिला याचं तोंड दाखवलंय, घोड्याचं तोंड आहे. इथं काही लोक वाजवतात आहे, काही नाचतायत. आता मला सांगा, युद्ध चाललंय, वाजवणं नाचणं हा काय प्रकार आहे? कारण माराची जी सेना आहे ती माराची सेना अशीच आहे. मार म्हणजे मार जो असतो ना आपल्यात, म्हणून बुद्धांनी सांगितलंय की नाही का हार घालत नाही बुद्धांना आपण. का हार घालत नाही? की ही माराची प्रतीक आहे. हार झालं, म्युझिक झालं, वाजवणं झालं, सेंट झालं, म्हणून भिक्षू लोक सेंट वापरत नाही. आसक्त होतो माणूस चांगल्या वासाचा. भिक्षू लोक हार घालून घेत नाही, आपण घालत नाही भिक्षूंना हार, का तर ते तो मानपान वाढतो, अभिमान वाढतो.
आलं लक्षात? म्हणून ही जी प्रतीक आहेत ना, आता मग युद्ध चाललंय आणि इकडे ढोल वाजवतोय, इकडे नाचतंय विसतंय, मग हे काय? ही जी प्रतिकात्मक दाखवलंय की ह्या माराच्या 10 सैन्य आहेत ज्या मानवी मनावर आक्रमण करतात. ठीक आहे. आणि इथं हे जे दाखवलेलं आहे ना, हार झालेत ना, हे हार म्हणजे काय झालंय की हे बुद्धांचं एनलाइटमेंटचं प्रतीक दाखवलेलं आहे मी की हा बोधिसत्व हे बुद्ध आहे आणि हा हरलेला आहे, मार हरलेला आहे. इथं जर तो विजयासाठी आलेला आहे तरी इथं तो काही करू शकला नाही. काही लोक पळताना मिळताना पण दाखवलेले आहे. तर असं हे शिल्प आहे, हे शिल्प मार शिल्प आहे, मार विजयाचं शिल्प आहे. ठीक आहे. तर मार विजयाचं शिल्प खूप महत्वाचं आहे बुद्धांच्या आयुष्यात. आणि हे शिल्प आतापर्यंत मला वाटतं बऱ्याचशा लोकांनी डिटेक्ट नाही झालं अजूनही. ही दोन्ही शिल्प डिटेक्ट नाही झाली, पण ही सोपी शिल्प होती, डिटेक्ट होणं गरजेचं होतं. तर त्याच्या पुढचा टप्पा एक सांगतो, आता सांगतो. हे दोन शिल्प महत्वाची आहेत. म्हणजे तुम्हाला एक तर तुम्हाला महानिष्क्रमण माहिती पाहिजे, आपण घरात का सोडले, कशासाठी सोडले, आणि दुसरं मारावर विजय झाला पाहिजे, आणि तिसरं तुमचं मारावर जर विजय मिळवायचा सगळा विचार करायचा तर तुम्हाला शून्यगार खूप महत्वाचं आहे. एकांतात तुम्हाला ध्यान साधना करणं गरजेचं आहे, तरच तुम्ही बुद्धत्वावर पोहोचू शकता.